नमस्कार फ्रेंड्स, Anuja's Kitchen And Craftमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने चमचमीत अशी तिसऱ्यांची एक शिपी कशी बनवली जाते तीही सोप्या पद्धतीने आणि त्याबरोबरच तिसऱ्या कशा साफ केल्या जातात तेही दाखवणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही जर अशा पद्धतीने एक शिपी बनवली तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, कारण अशा पद्धतीने बनवलेली एक शिपी एकदम चविष्ट आणि चमचमीत बनते. चला तर आपण बघू. फ्रेंड्स, एक शिपी बनवण्यासाठी ह्या तिसऱ्या आणलेल्या आहेत, ह्या तिसऱ्या गावच्या आहेत, देवगडच्या खास गावावरून आणलेल्या आहेत. शिंपल्या आपण बनवताना पहिल्यांदा स्वच्छ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवाव्या लागतात चोळून, कारण त्या चिखलामध्ये असतात, त्यामुळे त्यामध्ये माती असते आणि आपल्याला कालवणामध्ये एक शिपी घ्यायची असते त्यातली, त्यामुळे आपण ते स्वच्छ चोळून धुवायला पाहिजे. हे मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, केवढ्या मोठ्या शिंपल्या आहेत, एकदम फ्रेश आहेत, देवगडच्या शिंपल्या आहेत. मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या चोळून. आता यामध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे. आता आपण ह्या करलाला म्हणजेच साफ करायला घेऊ. विळीवर अशा पद्धतीने गाव गावच्या पद्धतीने साफ केल्या जातात, त्याला करलने बोलतात. शिंपलीचा प्रथम प्रथम जाडसर भाग असतो, त्या बाजूने आपल्याला शिंपली कापायची आहे. दोन तुकडे डायरेक्ट करायचे नाही आहे शिंपलीचे. अशा पद्धतीने थोडी ओपन करून घ्यायची आणि फिरवून घ्यायची आणि निमुळत्या बाजूने त्याचं मांस आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे मांस जरा पण आपलं वाया जाणार नाही. बघा कसं पूर्ण वा मांस निघून आलेलं आहे. अशा पद्धतीने शिंपल्या साफ केल्या की आपलं मांस अजिबात फुकट जात नाही. मी असंच तुम्हाला अजून दाखवते. ही आपल्याला एक शिपी घ्यायची आणि रिकामी शिपी फेकून द्यायची आहे. हे बघा, जी शिंपल्याची जाडसर बाजू आहे त्या बाजूने आपल्याला शिंपली त्या टोकाच्या बाजूने अशी अर्धवट कापून घ्यायची आहे, दोन तुकडे करायचे नाही आहेत. आणि शिंपली फिरून निमुळत्या बाजूने आपल्याला आपल्याला त्यातील मांस ओढून घ्यायचं आहे असं. हे बघा, असं पूर्ण आपल्याला मांस येतं, एकदम सोपं, काही कठीण नाही फ्रेंड्स. तुम्ही कराल तर तुम्हाला नक्की येईल ते. अशा पद्धतीने साफ केलं की आपल्याला शिंपल्यांमधील माती किंवा खराब शिंपली पण बाजूला करता येते. तसेच यामध्ये हे बघा, छोटे छोटे तिथे एक खेकडा पडलेला आहे, तशा खेकड्या पण भरपूर मिळतात आणि त्या खेकड्या पण जिवंत असतात.
तुम्ही अशा पद्धतीने शिंपल्या साफ करा विळीवर किंवा सुरी असली तरी सुरी पण अशी पकडून आपल्याला अशी साफ करायला येतात. हे बघा, यामध्ये छोटे छोटे खेकडे असतात, दाखवते तुम्हाला. या अशा पद्धतीचे जिवंत खेकडे मिळतात या शिंपल्यांमध्ये. ते अशा पद्धतीने कापल्यामुळे आपल्याला ते बाजूला काढता येतात किंवा माती पण बाजूला करता येते. आता मी सर्व अशा प्रकारे शिंपल्या साफ करून घेते. हे बघा फ्रेंड्स, माझे सर्व आता शिंपल्या साफ करून झालेले आहेत. रिकामी शिंपल्या मी फेकून दिलेल्या आहेत आणि एक एक शिपीमध्ये मांस काढून घेतलं आहे, म्हणजेच त्याला आपण एक शिपी बोलतो. या बाकीच्या रिकामी झालेल्या फेकून द्यायच्या आहेत. आता आपण वेळी बाजूला करू आणि यामधील प्रथम अजून शिं शिंपल्यांमध्ये छोटे छोटे खेकडे असतात ते आपण शोधून काढू. अर्ध्या मी साफ करतानाच काढलेले आहेत, अजून काही असू शकतात. हे बघा आहेत अजून. प्रथम हे आम्ही सर्व खेकडे बाजूला करते. हे खेकडे बघा मांसासारखे पण दिसतात, त्यामुळे कळत पण नाहीत खेकडे आहेत ते. हा बघा खेकडा कसा जिवंत आपल्या नांग्या हलवतोय तो. अशा प्रकारे मी सर्व खेकडे बाजूला करते. सर्व खेकडे काढून झालेत. आता आपण थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण शिंपलीमध्ये पण थोडीशी माती असते, ती दाताखाली चरचरते, म्हणून असे थोड्या पाण्यामध्ये आपल्याला त्या धुवून घ्यायच्या आहेत. आणि हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. शिंपलीच्या पोटामधलं पाणी आहे ते, त्याला काठ बोलतो आपण मालवणी भाषेत. तो काठ आपल्या कालवणामध्ये किंवा एकशिपीमध्ये घालायचा आहे, त्याने अजून टेस्टी बनते आपली एकशिपी. अशा प्रकारे मी प्रथम त्यामधील माती असेल तर ती धुवून घेते. तुम्हीही अशा पद्धतीने बनवा. हे बघा, आता मी सगळ्या शिंपल्या धुवून घेतल्या आहेत. आता हा काठ आहे ना, तो थोडा वेळ आपल्याला असा स्थिर पकडायचा आहे, म्हणजे गाळ खाली राहील आणि आपल्याला वरचं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी फार चविष्ट असतं शिंपल्यांच्या पोटातील. थोडा वेळ स्थिर पकडून मी वरचा पाणी म्हणजेच काठ हा या शिंपल्यामध्ये घेते कालवणासाठी किंवा एक शिपीसाठी.
हळूहळू आपण हा काठ गाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गाळणीच्या सहाय्याने घेत असाल तर तेही करू शकता. इथे खाली जो गाळ राहिलेला आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता हा सर्व गाळ मी फेकून देते. हे बघा, एवढे खेकडे मिळालेले आहे शिंपलीच्या पोटामध्ये, ते फेकून देते. आणि आता आपण एक शिपीसाठी फोडणी देऊ. प्रथम मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते आणि तेल गरम झाल्यावर मी कांदा आणि आले लसूणच्या पेस्टचं फोडणी देणार आहे. त्यासाठी मी हे हा एक मोठा कांदा चिरून घेतला आहे बारीक. प्रथम कांदा टाकून घेते आणि ही ल आले लसूण पेस्ट घेतली आहे एक चमचा. कांदा आपल्याला फार परतवायचा नाही आहे, थोडा तो नरम झाला पाहिजे आणि थोडासा गोल्डन झाला पाहिजे, त्यामधील कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आता मी हा प्रथम कांदा परतून घेते. दोन मिनिटात कांदा बघा फ्रेंड्स नरम झालेला आहे, थोडासा गोल्डन झाला. आता यामध्ये मी ही आले लसूणची पेस्ट टाकते आणि तेही दोन मिनटं परतून घेते. जोपर्यंत त्यातील कच्चेपणा निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही आहे. हे बघा माझं आता परतून झालेलं आहे. यामध्ये मी आता मसाले पावडर टाकून घेते, सर्व दाखवते. हे मी दोन चमचे घरगुती गरम मसाला आहे तो घेतला आहे, एक चमचा धणे पावडर, एक चमचा काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. परतून घेते. मसाला करपू नये म्हणून थोडंसं त्यामध्ये मी पाणी टाकून घेते. जास्त वेळ काही परतवायचा नाही आहे.
आता लगेचच यामध्ये ह्या ज्या आपल्या शिंपल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि शिंपल्या आपल्याला दहा मिनिटासाठी शिजत ठेवायच्या आहेत. सगळं हे पाण्यासकट मी टाकून घेते आणि मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून मी दहा मिनटं शिजवणार आहे, कारण तिसरीचे जरा मांस चिवट असते, त्यामुळे ते जरा शिजायला वेळ लागते. त्यामुळे मी दहा मिनटं शिजते तोपर्यंत मी यासाठी लागणारे वाटण करून घेते, ते तुम्हाला दाखवते. यावर झाकण ठेवून मी दहा मिनटं शिजत ठेवते. हे बघा, एका बाजूला शिजेपर्यंत मी हे इकडे सुक्या खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे, एक वाटी. एक मोठा कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आहे, एक दीड इंचाचा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. प्रथम मी हे सर्व साहित्य खरपूस भाजून घेणार आहे. पहिल्यांदा आले, लसूण आणि कांदा नुसताच परतणार आहे. त्यामधील तेल थोडं कोरडं होईपर्यंत परतणार आहे. सॉरी, तेल नाही, पाणी कोरडं होईपर्यंत परतून नंतर त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. आणि हा लालसर झालं हे साहित्य की मी खोबरं टाकून परतून छान असं खरपूस भाजून घेणार आहे. हे बघा फ्रेंड्स, सर्व साहित्य मी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं मी वाटण करून घेणार आहे. इकडे मी वाटण करून घेईपर्यंत हे दहा मिनटं झालेली आहेत आणि हे आपले शिंपल्या मस्त असे शिजले आहेत, त्यातील पाणी पण आटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाटलेलं आहे वाटण ते टाकायचं आहे. हे जे मी सर्व वाटण बनवले ते मी पूर्ण टाकणार नाही, थोडंसं मी बाजूला करून ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे असेल तेवढं तुम्ही वाटण टाकून घ्या. मी हे वाटण टाकते आणि त्यामध्ये मिक्सरचं पाणी पण धुवून घेतलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला एक शिपी बनवायची आहे, ती पण लथपथ बनवायची आहे. त्यामुळे तुम्हाला जर कालवण बनवायचं असेल तर त्यामध्ये पाणी जास्त वापरू शकता आणि पातळ बनवू शकता, पण हे एक शिपी आहे त्यामुळे मी पाणी कमी प्रमाणात वापरणार आहे. आता हे फक्त पाच मिनिटासाठी आपण वाटण आणि शिंपल्या मिक्स होईपर्यंत छान असे शिजत ठेवणार आहे. त्याआधी मी ही त्यामध्ये सात आठ कोकम आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते.
नॉनव्हेज पदार्थाला कोकमं टाकलीच पाहिजे, त्याशिवाय त्याची चव नाही वाढत. आता यामध्ये मी लगेचच मीठ टाकणार नाही, कारण आपला काठ असतो तो खारट असतो, त्यामुळे हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतरच टाकणार आहे. हे बघा, पाच मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे, शिजलेलं आहे आपलं. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. पहिल्यांदा चव घेणार आहे, कारण काठ असतो ना थोडा खारट असतो फ्रेंड्स, त्यामुळे नंतर टाकायचं मीठ. मीठ टाकून थोडं मिक्स करून घेते आणि फक्त दोन मिनटं परत आपल्याला शिजत ठेवायचं आहे, कारण मी मीठ त्याला व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. दोन मिनटासाठी मी परत झाकण ठेवते यावर आणि शिजून घेते. दोन मिनटं झालेली आहेत फ्रेंड्स. आता आपली पूर्ण अशी तिसऱ्यांची एक शिपी झालेली आहे, खायला रेडी. आणि एवढं पाणी असताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण जास्त पाणी आठवलं तर ते सुकी एकदम बनते. आता ही थंड झाल्यावर यामधलं पाणी कोरडं होणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पाहिजे तेव्हा तशी होणार आहे एक शिपी. आता राहिलेली मी सर्व कोथिंबीर यावर शिवरून घेते. रेडी आहे आपली तिसऱ्यांची एक शिपी, मस्त मालवणी पद्धतीने चमचमीत अशी. तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि मला कशी झाली ते नक्की सांगा कमेंट्सद्वारे. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, थंड झाल्यावर कशी छान अशी झालेली आहे. अशी पाणी पण थोडं आटलं आहे, त्यामुळे एवढ्या प्रमाणात आपल्याला पाणी ठेवायचं आहे. चमचमीत अशी मालवणी पद्धतीने तिसऱ्यांची एक शिपी रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि Anuja's Kitchen And Crafts या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.